8 दिवस ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर संविधान चौकात श्रमजीवी संघटनेचे सभासद आंदोलन करत धरणे देऊन बसले आहेत. भर पावसात सुद्धा आंदोलन अविरत सुरू आहे. वस्ती करून राहिलेले आंदोलनात स्वतःच्या आलेल्या शिध्यातूनच चूल पेटवून इथे लढत आहेत. श्रमजीवी संघटनेचे संस्थापक तथा राज्यस्तरीय अनुसूचित क्षेत्र आढावा समितीचे अध्यक्ष स्वतः विवेकभाऊ पंडित यांनी पाचव्या दिवशी आंदोलनाला भेट देत आढावा घेतला. त्यानंतर उपविभागीय समितीने 19 टेबल आणि ७६ अधिकारी बसवून नियोजन भवनामध्ये प्रलंबित वनदाव्यांची पडताळणी पूर्तता सुरू केली. 2 दिवसात उपलब्ध असलेल्या ९०० फाईल्सपैकी तब्बल ८७२ फाईल्स पडताळणी करून क्लिअर करण्यात आल्या आहेत. मात्र यामध्ये पालिकेत प्रलंबित दावे होते त्या फाईल्स उपविभागीय समितीकडे आल्याच नव्हत्या, त्या इथे आणण्याची जबाबदारी महापालिकेने पूर्ण केली नव्हती. आंदोलकांना हे कळताच आंदोलक आक्रमक होत जिल्हाधिकारी कार्यालयात शिरले आणि तसेच ठिय्या मांडला. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही अशा घोषणा आणि गाण्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय दणाणून गेले आणि महापालिका प्रशासन वठणीवर येत फाईल्स पोचवल्या. फाईल्स पोचताच आंदोलक शांत झाले आणि पुन्हा संविधान चौकात येऊन आंदोलनस्थळी येऊन बसले. यावेळी आंदोलकांसोबत उपाध्यक्ष दत्तात्रय कोळेकर, सरचिटणीस बाळाराम भोईर, विजय जाधव, ठाणे जिल्हाध्यक्ष अशोक सापटे, पालघर जिल्हाध्यक्ष सुरेश रळजण, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद पवार, जिल्हा सचिव राजेश चन्ने, दशरथ भालके, गणेश उंबरसडा, आत्माराम वाघ, नंदा वाघे, भिवंडी तालुका अध्यक्ष सुनील लोणे, सागर देसक इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
कोण म्हणतो देणार नाही? भारत माता की.
हे तुम्हाला मी काय
आमच्या हक्काचा, आमच्या हक्काचा.
म्हणजे आज आठव्या दिवशी सुद्धा महानगरपालिकेच्या फायलींच्या संदर्भात आपल्याला असं कसं तरी पान लावून सोडलं असतं ते बरोबर आहे ना? आले असत्या नसत्या आल्या असत्या किंवा हे कार्यक्रम अशा पद्धतीने करू. उद्या शनिवार होता, परवा रविवार होता, बरोबर? पण आपण इथे आत आल्या खोटी सगळ्या फायली इथे येऊन टच झाल्या. आपण त्यांना सांगतो ती फायली आणा. आता त्या फायली उद्या तिथे जर तपासल्या नाही मग आपण पुढे काय करायचं ते ठरवू.
नाही, तिन्ही आयुक्तांचा फोन.
सर्व आयुक्तांचे फोन त्या सगळं आता त्यांच्या वरिष्ठांनी त्याच्यावर लक्ष लावलेलं आहे.
आणि भाऊ, फॉरेस्ट ऑफिस मधनं फोन होता, मी आज जाऊन लोकमान्य नगरचे 9 वाजता दावे चेक करायचे.
जरी पोलीस आपले मित्र असले त्यांची जबाबदारी असते, परंतु आपला जो आपला हक्क आहे, आपण एवढ्या वर्ष लढाई करून एवढे इथं आंदोलन करतोय, पाण्यात करतोय, बरोबर आहे ना? पाणी नसता ते इथे खरं या सरकारला किंवा इथल्या सर्व यांना दिसलं असतं का इथे किती लोक उतरले असते. आता सुद्धा लोक फोन करतात आम्हाला हे असं करायला. पण तुम्ही असे समजू नका, तुमच्या पाठीमागं पूर्ण सगळा जिल्हा आणि पूर्ण संघटना इथे उभी आहे. म्हणून आता भाऊनी सांगितलं आपल्याला, आम्ही भाऊने विचारलं तुमचं काय मत आहे, आम्ही सांगितलं फायली आल्याशिवाय उठणार नाही. म्हणजे आपली जी इच्छा आहे, आपण ज्या दाव्यासाठी लढतो या लढाईला भाऊने आपल्या म्हणजे ती लढाई अशी तुम्ही थांबवा असं कधी नाही, तुम्ही लढता लढा, पण जी लढाई आपली सक्सेस झाली म्हणून आपल्याला आता सर्वांनी खाली जायचं आहे. हा आपल्या
एक दुसरा बघा, एक मिनिट. म्हणजे याच्यामध्ये तिन्ही आयुक्तांनी फोन केले भाऊंना, तिन्ही आयुक्त.
सांगते ते तुमचा एक काय होता का म्हणा.
आणि उद्या त्यांनी फॉरेस्टर वाले, कारण उद्या बसणार नव्हते, फॉरेस्ट आणि हे सगळे इथं तपासणार आहेत.
फॉरेस्ट वाले पण इथे येणार आता, फायली इथंच तपासायच्या.
8 दिवसात आयुक्त.